रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. आर्यधर्मोद्धारकाय संसारतमनाशिने श्रीमत् शंकराचार्याय ज्ञानसूर्याय ते नमः. वैकुंठवासी सावळाराम महाराज, वैकुंठवासी काशीनाथ बाबा काल्हेरकर, वामन माऊली, मधुकर बाबा वापीगंगा आणि श्रद्धेय शांताराम भाऊ या महापुरुषांच्या पदस्पर्शान, आवाज कमी कर बाळा, या महापुरुषांच्या पदस्पर्शानं पावन पुलकित स्वादिष्ट झालेला हा कोकण प्रभाग आणि या कोकण प्रभागात माझे 40 वर्षाचे सनातन धर्मप्रेमी हरिभक्तीपरायण आदरणीय श्री एकनाथ महाराज सदगीर, ज्यांच्या वक्तृत्वानं, ज्यांच्या अमोघ वाणीनं, ज्यांच्या शब्दाच्या स्पर्शानं अंतःकरणात तत्वज्ञानाचा प्रभाव निर्माण होतो, त्या आदरणीय हरिभक्तीपरायण श्री जगन्नाथजी महाराज, माझ्या डाव्या बाजूला विराजमान असलेले योगी विशालनाथजी, आत्ता ज्यांचं आगमन होतंय ते योगी मच्छिंद्रनाथजी, ज्यांनी मला अत्यंत आदरपूर्वक प्रेमपूर्वक निमंत्रण दिलं, ते आळंदी कालखंडात वैकुंठवासी कुंभार गुरुजींच्याकडं श्री महादेव महाराज राऊत, प्रल्हादबुवा लांबोड, भगवानबा कराड या कालखंडात आमचे चिंतामण महाराज उपाख्य चिदानंद सरस्वती स्वामी महाराज राहत असत. कालांतरानं तपोनिधी आनंद आखाड्यातून विधिवत दशनाम परंपरेनं योगपट्ट स्वीकारून त्यांनी संन्यास स्वीकारला आणि माझ्या पाठीशी असलेले आधारभूत सर्व वैष्णव, संत, महंत, साधू, विरक्त, तुम्ही सगळ्या माता भगिनी, आबालवृद्ध, आयोजक, निमंत्रक, हितचिंतक, समीक्षक, अभ्यासक, पत्रकार बांधव, वारकरी वैष्णव, तुम्हा सगळ्यांना खूप धन्यवाद देतो. धर्मसभेच्या सांगतेला असतं ते आज मला मधी ठेवल्यामुळं शब्द अधिक विस्तारित न करता ते प्रतिबंध करावं लागेल. त्याचं कारण असे, माझ्या एका बाजूला एकनाथ आहेत, दुसऱ्या बाजूला जगन्नाथ आहेत.
आणि या दोघांच्या मध्ये मी कपडी नसलेला अनाथ आहे. परंतु ही संत सभा मला सनाथ करील अशा अपेक्षा करायला हरकत नाही. मला शांततेची सवय, मोठा आवाज, स्पीकर, कलह, डॉल्बी, पखावाजाचं पान, या सगळ्या गोष्टी मी सातत्यानं कमी ठेवतो. एकनाथ महाराजांच्या विचारानं मी सश्रद्धही झालो आणि माझ्या हृदयात वीरत्वही स्पर्श करत ते तेवत ठेवतो आहे. दोन तीन प्रकरण आहेत. त्यांनी लँड जिहादच्या बाबतीत, लव जिहादच्या बाबतीत, हलाहल जिहादच्या बाबतीत काही विषय मांडलेत. मुलींच्यासाठी आवाज वाढू नका कोणाच्या सांगण्याहून. मुलींच्या बाबतीत, विवाहित स्त्रियांच्या बाबतीत, मुलांच्या बाबतीत, गावागावात होणारा कलह, सिनेमासृष्टी आणि सिरियल यातनं होणारा प्रादुर्भाव, ज्या कालखंडात सनातन वैदिक धर्माच्या बाबतीत एकही बुवा बोलत नव्हते त्या कालखंडात स्वर्गीय संतवीर रामदास महाराज मनसुख आणि या कोकण प्रांतात एकच नररत्न जन्माला आलं की दिघे साहेबांच्या समवेत, बाळासाहेबांच्या समवेत आनंदाश्रमात जाऊन कितीतरी वेळेला या एकनाथ महाराजांनी आंदोलनं केली. पूर्व कालखंडातले करवीर पीठाचे शंकराचार्य ते आणि मी त्या बोल्टगडच्या सभेला, उत्तरांचल सभेला, नाशिकच्या सभेला, अयोध्या प्रकरणाच्या कालखंडात नाशिकच्या धर्मसभेला भास्करगिरी महाराज, एकनाथ महाराज सदगीर आणि मी सदैव असायचो. आदरणीय जगन्नाथ महाराज, आपल्या संप्रदायात एक वर्ग असा आहे, त्याचा मठ, त्याची दिंडी, त्याची संस्था, त्याची पुस्तिका, त्याचं कॅसेट, त्याचा अनुयायी वर्ग यात तो समाधानी आहे. दुसरा एक वर्ग आहे की ज्याला पुरोगामित्वाची लागण झाली आहे. हे नवीन आहेत पुरोगामी, परिवर्तनवादी. तुकोबाराय, नाथराय, मनु महाराज, याज्ञवल्क्य, हरित, रामदास स्वामी, कल्याण स्वामी, शिवराया हे सोडून हे नवीन ऊर्जा ज्यांच्या मुखातनं निर्माण झाली. करतल ध्वनी तुम्ही सगळेजण शांत बसला आणि जी गेली ती बिचारी परत आली, तिला धन्यवाद देतो.
जीवनात 2-3 प्रकरण असेल, गेल्यानंतर त्या परत येत नाही, त्यात लाईट एक आहे, अजून 2 शिल्लक आहेत, त्याबद्दल महाराज बोललेत, मी नाव घेत नाही. आणि त्या परत आणण्यासाठी सनातनाची व्यवस्था आहे, धर्माची व्यवस्था आहे. हे काही सेक्युलर म्हणणारे बुवा निर्माण झाले, यांना सनातन जमत नाही, वैदिक जमत नाही, ब्राह्मण्य जमत नाही, वेदमंत्र जमत नाहीत, उपनिषद जमत नाहीत, समर्थ जमत नाहीत. हे आपणा घात करू अशा प्रकारची ही लागण आहे. आपला आरसा स्वच्छ करावा ही एक या धर्मसभेत आजची महत्वाची भूमिका आहे. आक्रमण अतिक्रमण होत असताना या भिवंडीनं अनेक दुःखाचे प्रवाह सहन केले. केणे महाराज सूत्रसंचलन करताना काही भाव मांडत होते की आतमध्ये काटेरी हिरवगवत उदयाला आलंय, परंतु ते शांत करण्यासाठी आता ताकदीचं कंपाऊंड भगवं असलं पाहिजे. ही भूमिका मला फार आवडली, फार आवडली. आमचे चिदानंदजी वेळोवेळी गावागावात कीर्तन झालं की जय श्रीरामच्या घोषणा देत सनातनाच्या प्रती प्रेमजिव्हाळा प्रतिपादन करतात. काय होतं, आम्हाला काही पत्रकारांनी जगन्नाथजी प्रश्न विचारले की तुम्ही सगळेजण निवडणुकीच्या कालखंडात धर्मासाठी फार फिरलात, मग धर्मसभा आता थांबल्या काय? तर आजच्या सभेनं त्यांना उत्तर आहे, धर्मसभा थांबल्या नाहीत, सुरुवात आहे आमची. केवळ निवडणूक आणि मतदान हा हेतू नाही, तर सातत्यानं जनजागृती व्हायला हवी आहे. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नाथराय, नामदेवराय यांच्या गाथेतनं, भजनातनं, प्रवचनातनं, कीर्तनातनं, शिबिरातनं लोकप्रबोधनाच्या बरोबर धर्मप्रबोधन अत्यंत गरजेचं आहे. मुसलमान ड्रायव्हर असला तर 5 वेळेची आझान सोडत नाही. तुम्हाला डोक्याला टोपी घालायची लाज वाटती, गंध लावायची लाज वाटती. शीख बांधव त्यांच्या मंदिरात गेले तर पगडी त्यांच्या डोक्याला कायमस्वरूपी असती. आपल्याला येणाऱ्या बुवांना पाया पडताना, अभिवादन करताना लाज वाटती. काहींना सांपत्तिक पळाची घमेंडी आहे, काहींना त्याच्या प्रसिद्धीची घमेंडी आहे, काहींना त्याच्या धनकनक संपन्नतेची घमेंड आहे, काहींना त्याच्या पदपदवीची घमेंड आहे. या शिथिल करून धर्मासाठी एकरूप होणं फारच गरजेचं प्रकरण निर्माण झालेलं आहे. केरळा स्टोरीच्या बाबतीत एकनाथ महाराज, छत्रपतींच्या बाबतीत आलेला जो स्वच्छ आणि स्पष्ट इतिहास आहे, छावा, तो सप्ताहात मंडपात दाखवणं येणाऱ्या काळात गरजेचं आहे. आम्ही एकेकाळी सिनेमा न दाखवावा अशा उद्घोषणा करत होतो, मात्र आज असं वाटतं इंद्रजमी जंब पर वाढव सदंब पर रघुकुल राज पर सेर शिवराज है.
ते बोलणं आठवावं, ते चालणं आठवावं आणि आपलं आचरण तसं व्हावं. निश्चयाचा महामेरू सकल जनासे आधारू श्रीमंत योगी आपण आचरणात अंमलात आणला पाहिजे. आपल्या हातांच्या मुठी ओढल्या पाहिजेत आणि गर्भधारणा झाल्यावरच ती जी वैदिक मंत्र संस्करण आहेत त्याच कालखंडात त्यांना महाराणा प्रताप, शिवराया, संभाजी महाराज हे संस्कारित केले पाहिजेत. म्हणजे वैदिकांच्या मंत्रघोषात करावंच, परंतु हेही संस्करण त्याला करावे की जेणेकरून रामायण महाभारतानं हे सगळे महावीर शूर घडले, अशा शूरांच्या कथा त्यांच्यासमोर सांगाव्यात. मला एकनाथ महाराजांचं वाक्य फार फावलं. भावूक कथा आपण खूप ऐकतो, त्या ऐकाव्यात, पण येणाऱ्या काळात स्त्रियांनी वीरांच्या कथा ऐकाव्यात, मुलांनी वीरांच्या कथा ऐकाव्यात. आणि दुर्दैव असे जगन्नाथ महाराज आपल्या सगळ्यांचंच की आपल्याला कीर्तन श्रवणासाठी जो अपेक्षित तरुण वर्ग आहे तो कमकुवत आहे. तरुणी ज्या अपेक्षित आहेत त्या कमकुवत आहेत. वृद्धोपकालाच्या दिशेनं वाटचाल करणारे ऐकणारेच मंडपात आपल्याकडे अधिक आहेत. त्या काळात विवेकानंदांना नरेंद्र स्टुडंट होऊन जेव्हा कॉलेजवर जात असत तेव्हा वेल एज्युकेटेड लोक त्यांच्यासमोर ऐकत असायचे. आज चैतन्य महाराज, जगन्नाथ महाराज, आमचे आदरणीय जयवंत महाराज बोधले, या सगळ्या स्टडी करणाऱ्या लोकांच्या भाषेच्या प्रभावाच्या स्वीकारण्यानं भिन्न भिन्न कानडी, इंग्रजी, संस्कृत, भोजपुरी या भाषा जर सगळ्या आपल्याला आल्या तर त्याही लोकात जाऊन आपल्याला आपलं धर्मप्रबोधन करता येऊ शकतं. आपल्याला सीम आहे, हरिपाठ, काकड आरती, दिंडी, परंपरा. माझ्या परंपरेत असे, त्याच्या परंपरेत तसं आहे, ते मला आवडत नाही, यांचं थोडं वेगळं आहे. मला असं वाटतं आता येणाऱ्या काळात दादांचा स्वाध्याय असेल, धर्माधिकारी स्थापित बैठक असेल, श्री डॉक्टर पूज्य बाळा डॉक्टरांनी निर्माण केलेला सनातन प्रभाग असेल, हरे कृष्णा हरे रामा ही इस्कॉनची संस्था असेल, स्वामी समर्थाच्या केंद्रात होणारी उपासना असेल, या छोट्या मोठ्या गोटीतले भेद बाजूला ठेवून थोडं आपण त्याला माळच नाही, त्याला गंधच नाही, जरा शिथिल करा. आपला प्रॉब्लेम काय होतोय माहिती का? तुम्हाला माळ आहे का? नाही, मग मला कीर्तनात हार घालू नका. हा प्रॉब्लेम व्हायला लागला. तुम्ही उलट त्याला प्रवृत्त करा आणि कीर्तन झाल्यावर त्याच्या घरी जा, तो लाजकाज पाया पडेल आणि घरातले दोन जण वारकरी सदस्य होतील. हे व्हायला पाहिजे. म्हणजे क्षमा मागतो, मागे जोशी काका बसलेत. पूर्वी आमच्या लोकांचा जो कर्मठपणा होता तो काही कालखंडात गोवालांच्या लोकांच्या मध्ये निर्माण झाला की अरे तुला माळ नाही, तुझ्या कपाळाला बुक्का नाही, तू कंबर कसलेली नाहीये, तू जरा बाजूला सरक. हे प्रकरण थोडे शिथिल करायला पाहिजेत. सगळ्यात महत्वाचा हेतू आहे मम दीक्षा हिंदू रक्षा, हे गुरुजींचं वाक्य आहे. त्यामुळे आपण हे छोटे मोठे गट तट विभाग बाजूला काढावेत. विद्यापीठ, मग त्यात मराठी विभाग आहे, संस्कृत विभाग आहे, इतिहास विभाग आहे, हिंदी विभाग आहे, हे विभाग वेगळे असू द्या, पण विद्यापीठ एक आहे. तसं भारतात विविध भाषेतले भिन्न संप्रदायातले लोक असू द्या, माझी तुम्हाला प्रार्थना आहे, सनातन वैदिक भारतीय म्हणून तुम्ही एकत्र या, ही तुमच्या चरणी माझी प्रार्थना. मला बरं नाही, कालच नाथषष्ठी पैठणची उरकली आहे, काला झालाय आणि प्रवास करून मी इथे दिंडीगडला श्रीराम आश्रमात चिदानंद सरस्वतींच्याकडे आलो आणि थांबलो. मला आनंद वाटला की आज मच्छिंद्रनाथजी येणार आहेत, विशालनाथजी येणार आहेत, एकनाथ बाबा येणार आहेत, जगन्नाथ बाबा येणार आहेत आणि या सगळ्यांच्या समवेत मला सत्संग घडणार आहे. आता मी एकनाथ महाराजांनी किती वर्ष धर्मसभा घ्यायच्या आहे, येणाऱ्या काळात तुम्हालाही उत्तरदायित्व स्वीकारायचं आहे, तुम्हाला हे काम करायचं आहे. 40-40 वर्ष सनातन धर्मासाठी आम्ही सतत फिरत राहिलो. आक्रमण झाले, अतिक्रमण झाले, टीका झाल्या, टिपणा झाल्या, निंदा झाल्या, हसले लोक, कारागृहात टाकलं, केसेस लागल्या, केसेस मिटल्या, काही चालू आहेत, हे सगळं भोगलं. पण येणाऱ्या काळात तुम्ही उदास राहू नका, धर्माच्या प्रती आकृष्ट राहा, धर्म पाळणाराला कवच करा. तुंगारेश्वरचं प्रकरण आहे, तिथे एखादी मस्जिद असती तर नेत्यांनी वाचवली असती, परंतु त्यांना तो आश्रम वाचवता आला नाही सदानंद बाबांचा. आज दिंडीगडला आमच्या महाराजांचा आश्रम आहे. तुम्हाला फॉरेस्ट प्रभागात गोडाऊन चालतं, फॉरेस्ट प्रभागात कंपाऊंड चालतं, फॉरेस्ट प्रभागात स्वतःच्या सांपत्तिक बळासाठी उत्पन्न असलेला हॉल चालतो, पण धर्मकेंद्र चालत नाही. आणि धर्मकेंद्र चालण्यासाठी जर कोणी एखादा वारकरी संप्रदायातला पायी संन्यस्त होऊन धर्मकार्यासाठी शिबिर घेत असेल, गाव विश्वस्य मातरह म्हणून गायची सेवा करत असेल, त्या सुरभीचं पालन करत असेल, तर तिथेही तुम्ही समर्पण करणं हाही धर्म आहे तुमचा. महाराज म्हणाले संतती असाव्यात आणि त्यातलं एक लेकरू परमार्थासाठी यावं. खरंय, आपण कीर्तनाला गेलो की प्रत्येकाची भावना आहे, मुलगा आता मेडिकल लाईनला पाठवायचा आहे, त्याचा PCB group तयार आहे, पर्सेंटेज चांगले आहेत. दुसरा इंजिनिअरिंगला IT क्षेत्रात पाठवायचा आहे, कुठे पुण्याला, बेंगलोरला, गोव्याला गेला तो उत्पन्न करील. कोणाला IAS करायचा आहे, कोणाला CO करायचा आहे, कोणाला अजून नेता करायचा आहे. असं कुणी आम्हाला भेटत नाही की पोरग माझं धर्मासाठी समर्पित करायचं.
ही भूमिका अपेक्षित आहे, ते करायला हवंय, अशा भावना आहेत. मी साखरेचा रोगी आहे, तोंड कोरडं पडतं, त्यामुळं अधिक न बोलता शब्दांना विस्तारित न करता मी प्रतिबंध घालतो. माझ्या भावना पोटतिडकीनं आपल्या सगळ्यांच्यापर्यंत आल्या असतील. त्या बाबांचं बोलणं मी आत्ता ऐकलं, त्यांच्या आवाजाची घनता पाहिली आणि समरगीत, युगलगीत, भावगीत, नाट्यगीत, भ्रमरगीत, गोपीगीत हे जे गीत आहेत, या गीतात जे आता हे वीरश्री निर्माण करणारं गीत गायलं त्यांना मी धन्यवाद देतो. पूर्वी प्रदीप भिड्यांच्या बातम्या लागल्या की आवाजात त्याच्या घनता असायची, तसा बेस मला त्यांच्या शब्दात आणि घनतेत दिसला. हे सगळे छोटे छोटे कॅमेरे घेऊन आपल्या सगळ्यांना यात बांधत आहेत, त्यामुळं हेही शब्द मांडताना खूप विचारपूर्वक मांडावे लागतात. मला परवा रामभाऊ म्हाळगीची मीटिंग झाली आपली, आणि जाता जाता काल्हेरला मुक्कामाला मी आमच्या मनोहर बुवाकडं आणि मधुबुवांच्याकडं आलो. महानंद बाबा नाही आहेत, पण त्यांनी मला काही कमी केलं नाही. मी गेलो तिथे आणि जगन्नाथजी पहाटे निघालो तर 4:30च्या दरम्यान कामतघरच्या जवळ मला एका पिकअपनं उडवलं. नीट ऐकताय ना तुम्ही? अर्थात मला लागलं नाही, माझ्या गाडीला लागलं. पण त्या जागी जर मोठी एखादी ट्रक असती तर माझी समाधी त्या पवित्र मातीत त्या दिवशी पहाटे झाली असती. आम्ही त्याला प्रार्थना केली, अरे तू गाडी अशी चलवलीस कशी? त्यांनाही दाढी होती, पण बिना मिशाची दाढी होती, तुम्हाला कळलं असेल. तुम्ही हिंदू आहेत ना, मराठी आहेत ना, माना हलवा की जिवंत राहा की जरा. त्यांनाही दाढी होती पण बिना मिशाची होती, मला दाढी होती पण भरपूर मिशाची होती. माझ्या कपड्यावर तू जाऊ नको म्हणलं, माझ्या अशक्तपणावर जाऊ नको. आम्ही त्याच्या गाडीची चाबी काढली, काल्हेरला गाडी घेऊन गेलो. एवढी बावळट आणि हलकट जात आहे ती. त्यांनी आयागाया करून आमच्या पाया पडले, प्रार्थना केली. मला वाटलं बिचारा पोट भरणारा बाहेरचा, अखेर मला वाटलं जाऊ दे, हे आपलं संत हृदय नवनीत समाना द्रवल्या गेलं. आणि नारपोली पोलीस स्टेशनला ती अवलाद गेली. त्याने त्याचे 50 लोक गोळा केले आणि माझ्याच गाडीनं त्याची गाडी धडकवली असा आरोप केला. मग कपिल पाटलांचा, मग देवेंद्रजींच्या PAचा आणि मग श्रीकांत शिंदांचा फोन त्या नारपोली पोलीस स्टेशनला गेला आणि अशोक कामत नावाचे PI जागे झाले. आणि मग त्यांना जाग आली की भगव्या कपड्यातल्या कोण्या एका वारकरी संन्याशाला या लोकांनी त्रास दिलाय, तेव्हा त्यांना जाग आली. धर्मसभेत कीर्तनात धर्मासाठी आम्ही बोलतो, पण धर्मकीर्तन करून गेल्यानंतर रस्त्यात येता जाता होणारे घात अपघात या वेळेला आम्हाला ना कोणी शस्त्रधारी असतो, ना कोण्या एखाद्या अधिकाऱ्याचा आधार असतो. आम्ही फक्त मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया या न्यायाप्रमाणे जीवन जगत राहतो. परंतु मला समर्थांच्या दासबोधातलं एक वचन आठवतं. त्यांच्या एवढं जाज्वल्य, ज्वलंत, परखड, स्वच्छ तुकोबारायांच्या नंतर बोललेलं कुणी मला आठवत नाही. ते म्हणाले, धर्मस्थापनेचे नर ते ते ईश्वराचे अवतार, झाले आहेत पुढे होणार देणे ईश्वराचे. तुझा तू वाढवी राजा, मलेंच संहार जाहला, उदंड जाहले पाणी, स्नान संध्या करावया, कारण बुडाला औरंगजा पापी आनंदवन भुवनी. तरी त्याला काही सुफी संत म्हणणाऱ्या अवलादी महाराष्ट्रात आहेतच. त्याला चादर घालणाऱ्या काही सेक्युलर मतवादी, परिवर्तनवादी, व्यापक विचाराचे, समानता प्रतिपादन करणारे अजूनही काही आहेत. तुमच्या ठाण्यात आहेत, मराठवाड्यात आहेत, सगळीकडे आहेत. आणि स्वतःला जागतिक नेता म्हणणारा सुद्धा त्यांच्या जाऊन पाया पडतो. म्हणजे ज्यांनी पोट फाडलं त्याला राक्षस न म्हणता संत म्हणायचं, आणि ज्यांनी धर्म राखला त्यांना कळत नाही म्हणायचं. ह्या अवलादी जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत धर्मकीर्तन कायम राहिलं पाहिजे. लक्षात धरा तुम्ही. सातत्याने दबाव तंत्रात आपण बळी पडता कामा नये. तुम्हाला मला सातत्याने सवय, आपण आलो प्रेमाने तर आलिंगन नाही दिलंय आणि ताठ आला तर सिंगावरही महाराष्ट्रात आपण लोक घेतले आहेत. त्यामुळं धर्म मांडत असताना, आगेकूच करताना कुणी नेत्यांनी सहकार्य केलं आनंदाचीच गोष्ट आहे, पण आपल्या सहकार्यानं निवडून येऊन सनातनच्या नावाखाली पुन्हा पुरोगामित्व आणि सेक्युलर होत असेल तर घरी पाठवायचं सामर्थ्य सुद्धा महाराष्ट्रातल्या सत्य संतांच्याकडे या गोष्टीची जाणीव असली पाहिजे. कधी कधी आम्हा लोकांचा दुरुपयोग होतो, नाही असं नाही. निवडणुकीच्या कालखंडात आम्हा सगळ्यांना पुढे घेणं आणि एकदा कॅबिनेट लाल दिवा मिळाला आणि आपण सुखदुःखात फोन केलं की मी जरा बिझी आहे असं म्हणणारे जर काही असतील तर ते सुद्धा घातकच आहे. त्यामुळे आपण खूप सावध पवित्रा ठेवणं येणाऱ्या काळात गरजेचं आहे. कित्येक मठ मंदिरांना हैदराबादच्या गॅझेटप्रमाणे कागद लागू व्हायला लागलेत की चतुस्सीमेच्या अखतारी ही जागा आमची आहे. यावर केंद्रानं, देवेंद्रजीनं, एकनाथरावनं, अजितदादांनी कार्यवाही करणं गरजेचं आहे. परवा 52 कोळ्यांचं स्टेटमेंट ऐकलंय आणि जेव्हा हे थांबतील तेव्हा ताकदीनं पुन्हा आपल्या संत सभा उभा राहतील आणि जातील. एक वाक्य बोलतो मी, संपत्ती यांच्याकडे असेल, प्रचारक यांच्याकडे असतील, पण यावेळेला राज्यात जो विजय झालाय ही केवळ संत कृपा आहे, लक्षात धरा तुम्ही.
या सगळ्यांच्या पायाखालची वाळू घसरली होती. ही ताकद फक्त संतांची, महापुरुषांची आहे. आणि निवडणुकीच्या कालखंडानंतर सुखदुःखाची घाट आपल्याला जर आले तर सातत्यानं त्यांचं लक्ष केंद्रित असणं काळाची आवश्यकता आहे, गरज आहे. कुणी मीडिया तंत्रातले, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियावाले पत्रकार असतील त्यांना माझी प्रार्थना आहे की कीर्तनात धर्माबद्दल बोलणाऱ्या बुवाला रिस्पेक्ट देऊन त्याचे टायटल करा आणि गावागावात तो निरोप पोहोचवा. तुम्हा मुलींना माझी प्रार्थना आहे, कुणाच्या मोहाला, कुणाच्या प्रेमाला, कुणाच्या लालूचीला, कुणाच्या द्रव्याला, कुणाच्या स्वरूपाला बळी पडू नका. काही मूर्ख नाव बदलतील, गळ्यात रुद्राक्ष घालतील, गोत्र बदलतील, आपल्यात येतील, तुम्हाला फसवतील, सावध राहा. हा अजेंडा आहे. आता गीता जशी संस्कृतात आहे तसं काही धर्मातले पंथातले ख्रिश्चन लोक संस्कृत संवाद करायला लागले. उवाच, भगवान येशू असं म्हणाले. मग लोकांना वाटतं धर्म आहे तो. हा, लोकांना वाटतं हा धर्म आहे, धर्म आहे. मला तर आता बीड प्रभागातला म्हणायचा मधून अजून लाज वाटायला लागली. शर्मेनं माझी मान खाली जाते. पक्ष कोणताही असो, नेता कोणताही असो, जाती कोणती असो, संविधानातला कायदा, ॲक्ट, पिनल कोडचा नियम सगळ्यासाठी समान असला पाहिजे, तर ते सुरक्षा कवच सगळ्यासाठी होऊ शकतं. अधिक वेळ वाया न दवडता माझ्यापेक्षा प्रगल्भ बुद्धीचे, व्यापक आयामाचे, सुव्यवस्थित मांडणी मांडणारे वक्ते, त्यामुळे मी खूप न बोलता थांबतो. माझी भावना तुम्हाला सगळ्यांना कळली आहे. वैदिक सनातन हिंदू धर्म की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की हर हर
जय. महादेव.
सब संतन की
जय. जय श्रीराम.